आज आपण नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा मेदूवडा. तर हा डाळीचा मेदूवडा नसून आपण इथं हा रव्याचा इन्स्टंट मेदूवडा केलेला आहे. तर चला पाहूया तो कसा केलेला आहे. तर कढई घेतलेली आहे, त्यात साधारण मी अर्धा चमचा इथं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान प्रकारे तापल्यावर आपण अर्धा चमचा त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान फुलून द्यायची आहे आपल्याला इथे. मोहरी छान फुलली की आपण त्याच्यामध्ये दोन हिरवी मिरची ना बारीक कट करून टाकूया, जेणेकरून आपल्या वड्याला छान अशी टेस्ट येते. त्याचबरोबर पाच सहा अशा कढीपत्त्याच्या पानं घेतली होती, ती अशी मी बारीक कट करून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर अर्धा चमचा मी इथं चिली फ्लेक्स वापरतीये आणि खूप सारी आपण इथं कोथिंबीर टाकून घेऊया. छान असा आपण इथं तडका तयार करून घेतलेला आहे, मिक्स करून घ्यायचा आहे छान प्रकारे आपण. तर आपण एक वाटी इथं रवा वापरणार आहे. तुमच्याकडे जाड बारीक कुठला रवा असेल काही हरकत नाही, तो दोन्ही वापरू शकता. तर एक वाटी रव्याला आपण दोन ते अडीच कप इथं पाणी वापरणार आहे. शेवटी रव्यावर अवलंबून आहे किती पाणी लागेल, त्यामुळे आपण इथं अडीच वाटी पाणी वापरूया. माझा जाड रवा आहे त्यामुळे मी इथं अडीच वाटी पाणी वापरलेलं आहे. तर ते छान प्रकारे आपण ह्याला ना उकळी काढून घ्यायची आहे. थोडंसं आधी चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि छान अशी मोठ्या गॅसवरच आपण ही उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता उकळी यायला लागलेली आहे. तर आता आपण एका हाताने रवा टाकायचा आहे आणि दुसऱ्या हाताने आपण ना मिक्स करायचा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये ना गाठी होणार नाहीये. सॉफ्ट असा आपला हा डो तयार होईल इथे. तर अशा पद्धतीने मी सगळा रवा इथे टाकून घेतलेला आहे त्याच्यामध्ये. आता आपण छान प्रकारे हे सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया. आपल्याला इथं गाठी करून घ्यायच्या नाही अजिबात, त्यामुळे छान प्रकारेच आपण इथे मिक्स करून घेऊया. रव्याने सगळं पाणी शोषलं आहे. जाड रवा असल्यामुळे पाणी पटकन शोषले बघा त्याने. तर छान प्रकारे आता आपण मिक्स करून घेऊया. इन्स्टंट असे आपले रवा वडे इथं तयार होऊन जातात, तितकेच टेस्टीही लागतात आणि मुलं आवडीने खातात. पाच मिनटं आता आपण झाकण ठेवून घेऊया आणि एक वाफ घेऊया त्याला. पाच मिनटं झालेली आहेत बघा, रवा आपला इथं सॉफ्ट असा झालेला आहे तयार. पाहू शकता एकदम सॉफ्ट असा डो इथं आपला तयार झालेला आहे. आता आपण थोडंसं मिक्स करून गॅस बंद करूया इथे आणि डिशमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. एकदा छान प्रकारे मी मिक्स करून घेतलेला आहे. गॅस बंद करूया आणि आपण एका ताटामध्ये काढून घेऊया, जेणेकरून आपला हा डो पटकन थंड होईल. थोडासा पसरून ठेवूया आपण ताटामध्ये, जेणेकरून थंड व्हायला मदत होईल. किती सॉफ्ट असा हा डो तयार झालेला आहे तुम्ही पाहू शकता इथे. डो तयार आपला थंड होतोय तोपर्यंत आपण एक क्विक चटणी करून घेऊया इथं. तुम्ही शेंगदाण्याची चटणी आज तुम्हाला दाखवणार आहे.
तर अर्धी छोटी वाटी मी ते शेंगदाणे भाजून त्याचे साल काढून घेतलेले आहे. त्याचबरोबर दोन तीन हिरव्या मिरची, अर्धा इंच आलं, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे, तीही आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि दोन ते तीन चमचे फुटाण्याची डाळ आपण इथं वापरणार आहे. चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि अर्धा चमचा आपण जिरे वापरणार आहे. माझ्याकडे चिंचेचा कोळ आहे त्यामुळे एक चमचा मी चिंचेचा कोळ वापरत आहे. तुमच्याकडे चिंचेचा कोळ नसेल तर तुम्ही आपण एक चिंचेचा तुकडा इथं टाकू शकता आणि थोडीशी साखर टाकून घ्या त्याच्याबरोबर. तर छानपैकी मी इथं चटणी वाटून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने चटणी आपली इथं तयार झालेली आहे. तर त्यात एक बाउलमध्ये मी ट्रान्सफर करून घेते आणि तुम्हाला कितपत पाणी हवं आहे त्यानुसार त्यानुसार इथं पाणी तुम्ही ॲड करून घ्या. कितपत चटणी तुम्हाला पातळ घट्ट हवी आहे. एक तडका तयार करून घेऊया आपण. आता
गरम करून घेऊया. एक चमचा मोहरी टाकूया, थोडंसं हिंग टाकूया, एक तडका मिरची टाकूया आणि गॅस इथं बंद करूया. तेल आपलं छानपैकी तापलेलं आहे. मस्त असा तडका तयार करून घेऊया आणि कढीपत्ताही टाकूया. मस्त आपली फोडणी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मस्त आपली इथे चटणी तयार झालेली आहे वड्यांसोबत खायला. आता आपण लगेच वडे
मस्त आपली इथे चटणी तयार झालेली आहे. आपलं मिश्रणही पूर्ण थंड झालेलं आहे. तर थोडा थोडा तेलाचा हात लावून ना आपण हा ना डो मस्तपैकी इथं मळून घ्यायचा आहे. पूर्ण जे मिश्रण आहे ना ते आपण एक प्रकारे छान प्रकारे असं ना मिश्रण एकत्र करून घेऊया. डो आपला इथे इझिली तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता इथले छोटे छोटे ना गोळे करून ना आपण ना वडा इथं तयार करून घेऊया. तुम्हाला किती आकाराचा वडा करायचा आहे छोटा मोठा त्यानुसार तुम्ही इथं गोळे तयार करून घ्या आणि छान प्रकारे अशा पद्धतीने वडे तयार करून घ्या. तर आपला पहिला उडीद वडा इथं तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा दिसत आहे. आणखी एक मी तुम्हाला इथं करून दाखवते. लिंबा एवढा छोटा छोटा गोळा घ्यायचा आहे, थोडासा हातावर प्रेस करायचा आहे, मध्ये आपल्या बोटाच्या साहाय्याने छोटंसं होल करून घ्यायचं आहे आणि छान प्रकारे गोल असा आकार द्यायचा आहे. खूप वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटांमध्ये हे सगळे ते वडे तयार करून होतात. तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीने आपले इथं वडे तयार झालेले आहे. तर अशा पद्धतीने मी आता एक एक करून सगळे वडे इथं करून घेते. हे दाखवते तुम्हाला मी, एकही आपल्या वड्याला क्रॅक गेलेला नाही, याचा अर्थ आपलं बॅटर इथं एकदम मस्त असं झालेलं आहे, परफेक्ट, तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने मी सगळे वडे इथं करून घेतलेले आहे. दिसायला किती टेम्पटिंग दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. साईडला मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आपण. तेल छान प्रकारे इथं गरम करून घेतलेलं आहे आपण. आता एक एक करून आपण ना ह्यात जेवढे वडे एका टाइमी मावतील ना तेवढे वडे आपण सोडून घेऊया. आणि लो टू मीडियम गॅसवर आपण हे वडे ना खरपूस असे तळून घ्यायचे आहेत.
लगेच आपल्याला इथं घाई करायची नाही वडे हलवायचे. थोडेसे बबल त्याच्यावर जे कमी झाले ना की आपण ना झाऱ्याने वडे पलटून घेऊयात. छान असे क्रिस्पी खस्ता वडे इथं तयार होतात आपले, लहान मुलंही आवडीने खातात. थोडेसे बबल कमी झालेले आहेत. आता आपण ना वडे पलटून घेऊया आणि दोन्ही साईडने वडे असे खरपूस प्रकारे छान बा तळून घ्यायचे आहेत आपल्याला इथे. वडे आपले छानपैकी इथं तळून झालेले तुम्ही पाहू शकता. कलर किती सुंदर असा आलेला आहे. आता आपण वडे काढून घेऊया. मस्त आपले वडे इथे तयार झालेले आहे. तर माझं निवेदन आहे, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना त्यांनी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि साईडचं बेल आयकॉन बटन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर छान प्रकारे आपले वडे तळून झालेले आहे. दुसरी बॅच मी इथे सोडून घेते. तर अशा पद्धतीने आपण सगळे वडे इथे तळून घ्यायचे आहेत. दिसायला टेम्पटिंग असे आपले इथे वडे टेम्पटिंग वडे इथं दिसत आहे, तुम्ही पाहू शकता.
दिसायलाही आपले
कलरही किती सुंदर आलेला आहे आणि दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपले हे वडे तयार होतात. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे आपले वडे झालेले आहेत. तेलकट जरासुद्धा हे आपले वडे होत नाहीत, पाहू शकता तुम्ही. मी आवाज दाखवते,
तुम्ही आवाजही ऐका, किती क्रिस्पी असा आवाज येत आहे.
आपले इन्स्टंट असे मेंदू वडे इथे तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आपण जी शेंगदाण्याची चटणी केली ती शेंगदाण्याची चटणी किंवा तुम्ही टमॅटो केचप बरोबर हे वडे एन्जॉय करू शकता. Bye bye.